अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Shri Swami Samarth number 1 Nirdhar news प्रस्तुत ब्रह्मांड नायक या विशेष मालिकेमध्ये आपणा सर्व स्वामी भक्त दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. यापूर्वी प्रक्षेपित झालेल्या दोन मठांविषयी माहिती जाणून घेतली. या दोन्ही भागांना आपण भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. ब्रह्मांड नायक या विशेष मालिकेअंतर्गत आम्ही मालवण कुणकवळे येथे पोहोचलो. नव्याने बांधण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थांच्या मठाविषयी माहिती आजच्या या भागामध्ये जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र कुणकवळे येथे स्वामी भक्तांचा ओघ दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अल्पावधी काळातच दूर दूरवरून स्वामी भक्त दर्शनासाठी येथे येतात. कसाल मालवण या महामार्गावर निसर्गसंपन्न कुणकवळे हे गाव आहे. कसालवरून मालवणकडे येताना कट्टा या गावानंतर काही अंतरावर कुणकवळे गाव आहे. तर मालवणवरून सुमारे 16 किलोमीटरवर हे गाव आहे. या कुणकवळे गावाचा जेव्हा उल्लेख होतो त्यावेळेस या गावची ग्रामदेवता जागृत देवस्थान श्रीदेवी दुर्गा मातेचे मंदिर डोळ्यासमोर येते.
Shri Swami Samarth.
आणि त्या कुपेरी घाटीच्या पायथ्याशी असलेलं श्री हनुमानाचे मंदिर ही या गावाची प्रतीक आहेत. आणि मालवणवरून कुपेरी घाटीवरून हनुमान मंदिरापासून काही क्षणातच डाव्या हाताला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. हा मठ रस्त्यालगतच असल्याने दृष्टिक्षेपात पडतो. गेली काही वर्षे या मठाची बांधणी सुरू होती. गुढीपाडव्याला या मठाची बांधणी पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थांची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी झाली. ब्रह्मांड नायक या मालिकेअंतर्गत आम्ही या मठाकडे पोहोचलो. गाडी पार्क केल्यानंतर या मठाकडे नजर टाकली. पाहता क्षणी मन प्रसन्नता वाटली आणि मठाच्या वास्तुरचनेविषयी अनेक प्रश्न मनात आले. स्वामींच्या मठाकडे पावलं वळू लागली. प्रशस्त परिसरात मठाची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी आमची भेट येथील स्वामी भक्त सुनील शांताराम साळकर गुरुजी यांच्याशी झाली आणि आम्ही त्यांच्याकडून या मठाविषयी माहिती जाणून घेतली. त्यांच्या मुलाखतीत दिलेली एक एक शास्त्रशुद्ध माहिती ज्ञानात भर टाकणारी आहे. पाहूया ब्रह्मांड नायक या विशेष मालिकेत कुणकवळे येथील श्री स्वामी समर्थ मठाची विशेष माहितीपट.
येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये आपण पोहोचलो आहोत आणि या मठाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. ब्रह्मांडनायक या विशेष मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत साळकर गुरुजी, यांच्याकडून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम गुरुजी, मला आपला परिचय द्या आमच्या या निमित्तानं.
मी सुनील शांताराम साळकर, श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र या केंद्राचा मुख्य न्यास निर्माता. हे जे केंद्र आहे हे 2009 मध्ये आम्ही स्थापन केलेलं आहे आणि 2009 पासून आम्ही सतत हे स्वामी कार्य करण्याची प्रेरणा घेऊन हे कार्य आरंभ केलेलं आहे. आता हे कुणकवळे गावामध्येच का करावं किंवा अजून कुठे काय करावं याचं काही कुठलं ठरलेलं नव्हतं. स्वामींच्या प्रेरणेने आम्हाला इथे जागा उपलब्ध झाली आणि ही जागा स्वामींच्या मठासाठी अतिशय उपयुक्त वाटली. आणि हे सगळं करत असतेवेळी जो आमचा अभ्यास होता, जो वास्तुशास्त्राचा आमचा अभ्यास आहे आणि या अभ्यासाच्या अनुषंगाने आम्ही या जागेची पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की इथे स्वामी समर्थ मठ स्थापन करण्यासाठी ही योग्य जागा आहे, म्हणून या जागेची आम्ही निवड केलेली आहे.
नक्कीच या निमित्ताने का होईना कुणकवळे या गावामध्ये आपण स्वामीचा मठ बांधण्याचे संकल्प केला आणि तो तुमचा केलेला संकल्प आज पूर्णत्वास गेलेला आहे. निश्चित स्वरूपात या मठाच्या कडे प्रवेश करताना एक गोष्ट जाणवते, एक गोष्ट अशी जाणवते की या एक आध्यात्मिक शांती मिळते, आध्यात्मिक शक्ती या मठाच्या कडे प्रवेश करताना मी जाणवतेच. त्याचबरोबर एक गोष्ट या मठाच्या रचनेच्या बाबतीमध्ये जाणवते. खरं तर एक कृपाक्षेत्र आहे, सर्व स्वामी भक्तांसाठी एक कृपाक्षेत्र आहे. या कृपाक्षेत्राकडे जसजसे आपले पावलं वळतात त्याचप्रमाणे त्याचा लक्ष आपला आपसूक आपल्या वरती जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्राकडे पडतो आणि त्या श्रीयंत्राकडे पाहिल्यानंतर एक थोडीशी मनामध्ये प्रश्न निर्माण होतात की देऊळ म्हटलं की कळस हा एक समीकरण आहे, देऊळ मठ म्हटलं की कळस असं असतं. जसं दारामध्ये तुळस तसं देवळावरती कळस हे एक समीकरण आहे. तसं या मठाच्या वरती श्री यंत्र जे लावण्यात आलेलं आहे किंवा ते स्थापित करण्यात आलं आहे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण काय आहे? कारण हा प्रश्न स्वाभाविकपणे पडणं स्वाभाविक आहे. निश्चित त्याविषयी जरा आम्हाला शास्त्रीय माहिती द्या.
एक लक्षात घेण्यासारखं आहे की स्वामी समर्थ मठ हा जो कुणकवळे गावामध्ये आहे, या मठामध्ये जे शिखरावर जिथे कळस निर्माण केला पाहिजे त्या ठिकाणी श्रीयंत्राची रचना केलेली आहे. या यंत्राला मेरुपृष्ठ श्रीयंत्र असं म्हणतात. हे मेरुपृष्ठ श्रीयंत्र आहे. हे यंत्र पूजनीय नाहीये.
प्रथम लक्षात घ्यायला पाहिजे की हे यंत्र पूजनीय नाहीये, हे यंत्र दर्शनीय आहे. हे यंत्र दर्शनाने आपल्याला फलप्राप्ती करून देते. एखादं यंत्र, एखादं लक्ष्मीचं यंत्र जर दर्शनाने आपल्याला फलप्राप्ती करत असेल तर त्याची रचना कुठे करावी, मग हा विचार प्रथम आमच्या मनामध्ये आला. आणि ज्या वेळेला या मठाची रचना करतेवेळी आम्ही याच्यातील जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्या मार्गदर्शनामध्ये आमचा अंतिम निर्णय झाला की ह्या यंत्राची रचना जर करता येत असेल तर ती ज्या ठिकाणी कळस बसतो त्या ठिकाणी ती करावी, म्हणजे जेणेकरून त्या यंत्राचं सगळ्यांना दर्शन होईल आणि त्या दर्शनाने फलप्राप्ती होईल. एकंदरीत लक्ष्मीची यंत्र आहेत ही तीन प्रकारची यंत्र आहेत. पहिलं यंत्र जे आहे ते तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर कोरलेलं असतं. ते एक साधारण 4 इंच साईज मध्ये असतं. त्याला भूपृष्ठ श्रीयंत्र असं म्हणतात, म्हणजे जमिनीला समांतर असलेलं ते श्रीयंत्र. हे यंत्र पूजनीय आहे. पूजन केल्यामुळे त्याची फलप्राप्ती मिळते. आपण लक्ष्मीच्या पूजनाच्या वेळी कुबेरासोबत त्याचं पूजन करतो. दुसरं यंत्र आहे ते कूर्मपृष्ठ श्रीयंत्र, म्हणजे कासवाच्या पाठीवर असलेलं यंत्र. हे यंत्र नेहमी आपल्याला मंदिराच्या प्रवेशद्वारावर दिसतं. या यंत्राचा महिमा आहे की हे यंत्र स्पर्शाने तुम्हाला फलप्राप्ती करून देते. म्हणजे पहिलं यंत्र जर पूजनाने फलप्राप्ती करत असेल तर दुसरं यंत्र स्पर्शाने फलप्राप्ती करते आणि तिसरं यंत्र जे आहे ते मेरुपृष्ठ श्रीयंत्र हे दर्शनाने फलप्राप्ती करते. म्हणून या यंत्राची रचना ही कळसाच्या ठिकाणी केलेली आहे.
पण अशा पद्धतीची रचना ही पहिल्यांदाच कोणीतरी केली असेल.
नक्कीच ही या प्रकारची जी रचना आहे, यंत्र तयार करणं किंवा यंत्र त्याप्रमाणे बनवणं, त्याला एक शास्त्रीय आधार असतो. त्याला कुठेही कुठल्याही प्रकारे असं काही आपल्या मनाने करता येत नाही. त्याला असलेले कोण, त्याला अंकात्मक काही एक गणित आहेत, ती बनवणं फार कठीण आहे. पण सध्या हे विज्ञान युग आहे. विज्ञानाच्या युगामध्ये तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे की त्याचा आपण आधार घेऊन असं किती कठीण जरी यंत्र असेल ते सहज आपण बनवू शकतो. त्याचं एक उत्तम हे उदाहरण आहे.
नक्कीच हे जाणून घेतल्यानंतर मला आणखी एक उत्कंठा वाटते की नेमकं तुम्ही या स्वामीच्या सहवासामध्ये कधी आलात किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कधी आलात आणि नेमके तुम्हाला कोणी गुरु भेटले का या संदर्भातले, त्याविषयी जरा विस्तृतपणे माहिती सांगा.
कसं आहे, माझा स्वतःच अध्यात्म किंवा देव, शास्त्र आणि गुरु याच्यावर माझी नितांत श्रद्धा आहे, निष्ठा आहे. मी या तिघांनाही मानतो. त्यामुळे माझ्या जीवनामध्ये जे काही बदल झालेले आहेत त्या माझ्या श्रद्धेमुळे झालेले आहेत. आणि मी प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकल बघत असतो. प्रॅक्टिकली ती जर ओके असेल तर ती रिझल्ट देत असते. आज सध्या का आहे, आपण कलियुग नको म्हणूया, हे विज्ञान युग आहे. विज्ञान युगामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला पूर्ण करून द्यावी लागते आणि त्यासाठी ह्या मठाची रचना अशा प्रकारे का करावी, तर ही संकल्पना आमच्या मनात त्यावेळेला आली. आज आम्ही असं विचार करतोय की माझे जे पहिला गुरु जर तुम्ही म्हणत असाल तर माझे वडील दत्तभक्त होते आणि त्यांच्याकडून मी ह्या अध्यात्माची प्रेरणा घेतली. आणि आज मी जे काही प्राप्त केलेलं ज्ञान जे आहे, जिथे मी माझं आध्यात्मिक गुरु स्वामी समर्थ महाराजांना मानतो, त्यांच्यानंतर माझ्या जीवनामध्ये महत्वाचं स्थान असेल ते माझे आदरणीय, ज्यांना मी आज गुरु ठिकाणी मानलेलं आहे, ते विजय हजारी सर. हे माझ्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं स्थान आहे. मी ज्या ज्या शास्त्रांचा अभ्यास केलेला आहे, अनेक शास्त्रांचा अभ्यास करून माझं अजून काही पूर्ण झालेलं नाही, मी आजही अभ्यास करत आहे, पण जे मी ज्ञान प्राप्त केलं ते मी माझं केलेलं आहे. आणि माझं ज्ञान लोकोपयोगासाठी कसं येईल, लोकांच्या उपयोगी कसं होईल, यासाठी मी ह्या रचना मठाची केलेली आहे. हा मठ जो आहे, हा मठ एक वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आहे. याच्यामध्ये हे जे वास्तूची जी स्पंदनं आहेत, ही स्पंदनं जी एकत्र तुम्हाला जाणवत असतात, हा अभ्यास आहे. या अभ्यासाचा झालेला तो परिणाम आहे.
नक्कीच आपण मठाच्या प्रवेशद्वारावरून जेव्हा आतमध्ये शिरतो, मठामध्ये शिरतो, त्यावेळेस एक समोर दिसते ती स्वामींची मूर्ती. आणि हा जो मठ आहे त्या मठामध्ये चार बाजूला चार दरवाजे आहेत. याची रचना अशा पद्धतीने केलेली आहे. शिवाय जसं जसं आपण आतमध्ये येतो असतो त्यावेळेस एक जाणवतं की उत्तरेकडून प्रवेश करा अशा पद्धतीच्या सूचना ज्या लिहिलेल्या आहेत. दक्षिणेकडून प्रवेश बंद आहे सध्या. त्यामागची नेमकी कारणं काय, त्याच्या मागचं शास्त्र काय, या संदर्भात जाणून घेणं महत्वाचं आहे.
या मठाची जी रचना आहे ही उत्तरायण आणि दक्षिणायन. आपल्या आशिया खंडामध्ये दोन आयन होत असतात, एक उत्तरायण आणि एक दक्षिणायन. उत्तरायणमध्ये उत्तरायण हे डिसेंबरमध्ये साधारण 21 ते 22 डिसेंबरला सुरू होत असतं. सूर्यनारायण जेव्हा मकर राशीमध्ये जातो तेव्हा उत्तरायण पर्वकाळ सुरू होतो. याच काळामध्ये सूर्यनारायण हा उत्तरेला सरकत असतो. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या पृथ्वीच्या अवकाशामध्ये एखादी आपण जेव्हा वास्तू निर्माण करतो त्या वास्तूच्या उत्तरेला हे ऊर्जा क्षेत्र एक तयार झालेलं असतं आणि या ऊर्जा क्षेत्राचा आपल्याला लाभ व्हावा यासाठी प्रथम प्रवेशद्वार जो आहे हा उत्तरेकडे आहे. ज्यावेळेला जातक उत्तरेकडून प्रवेश करतो तेव्हा या ऊर्जा क्षेत्रातून तो प्रवेश करतो. जसं विज्ञान काय म्हणतं बघा की एखादं मॅग्नेट असेल, त्या मॅग्नेटवर तुम्ही जर लोखंड ठेवलं तर ठेवण्याची क्रिया केल्यामुळे त्या लोखंडामध्ये मॅग्नेट उतरतं. तसंच स्वामी भक्तांनी या प्रभाव क्षेत्रातून प्रवेश केल्यामुळे नॅचरल त्यांना उत्तरायणाचं ऊर्जा क्षेत्र प्राप्त होतं, म्हणून उत्तरेकडून प्रवेशद्वार आहे. ज्या वेळेला दक्षिणायन प्रारंभ होईल त्यावेळेला दक्षिणेचा प्रवेशद्वार हा ओपन दर्शनासाठी केला जाईल आणि त्याचप्रमाणे उत्तरेचा तो बंद होईल.
दक्षिणेचा जेव्हा आपण ऊर्जा क्षेत्र क्रिएट करतो त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांचं जी मूर्ती आहे ती 180 मध्ये दक्षिणेकडे मुख होऊन तिचं तिथे पूजन होईल, अशा प्रकारची ही संकल्पना आहे. आणि या मठामध्ये तुम्हाला जे 4 प्रवेशद्वार दिसत आहेत, आता तुम्हाला उत्तरेचा आणि दक्षिणेचा या दोन्ही प्रवेशद्वाराबद्दल ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आता आपण जाऊया पूर्व आणि पश्चिम प्रवेशद्वाराकडे. पूर्व दिशा जी आहे ही एक्झिट मार्ग आहे, म्हणजे मठात प्रवेश घेतलेली व्यक्ती ही आलेल्या मार्गाने परत मागे जाणार नाही. त्याचं एक कारण होईल की त्याची पाठ आपल्या आराध्य देवतेकडे होणार नाही. आता त्यांनी एक्झिट मार्ग पुरुषांसाठी हा पूर्वेचा आहे आणि माता भगिनींसाठी, महिलांसाठी जो मार्ग आहे तो पश्चिमेचा आहे. त्याचं कारण असं आहे की पूर्व दिशा ही पुरुषांना कारक आहे, ती पुरुषांना लाभदायक आहे, ती ऊर्जा त्यांना तिथे प्राप्त होईल हा एक मोठा उद्देश आहे. आणि पश्चिमेची जी काही प्रवेशद्वार आहे ही पश्चिम दिशा ही स्त्रीकारक आहे. त्या ठिकाणी गजांत लक्ष्मी वास करत असते आणि आपली जी गृहलक्ष्मी आहे ही गृहलक्ष्मी त्या प्रवेशद्वारातून गेल्यानंतर तिला तिची ऊर्जा प्राप्त होईल. याचा विचार करून हे एक्झिट मार्ग 2 ठेवलेले आहेत, जो पूर्वेचा आहे आणि पश्चिमेचा आहे. जेव्हा दक्षिणायन उत्तरायण होईल परंतु एक्झिट मार्ग मात्र तेच राहणार आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल नाही होणार नाही. आता आपण जर या स्वामी समर्थ महाराजांचा जो गाभारा आहे या गाभाऱ्याकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्या ज्या प्रमुख 8 दिशा आहेत या 8 दिशांचं एकत्रित संकलन केलेलं आहे. स्वामी समर्थ महाराज ज्याला आपण ब्रह्मांड नायक म्हणतो, हे ब्रह्मांड नायक वास्तूच्या या पूर्ण मठाच्या मध्यभागी म्हणजे ज्याला नाभिस्थान म्हणतात त्या स्थानावर स्थानापन्न झालेले आहेत. स्वामींची जी मूर्ती आहे ज्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे ही चल आणि अचल अशी स्थापना झालेली आहे. जसं उत्तरायण आणि दक्षिणायन याप्रमाणे त्यांची रचना संकल्पामध्ये झालेली आहे. त्यामुळे ब्रह्मस्थानामध्ये ब्रह्मांडाचा नायक स्थानापन्न झालेला आहे ब्रह्मस्वरूपामध्ये आणि यांची जो पूजन आहे हे विष्णू स्वरूपामध्ये पूजन होतं. आता या ठिकाणी बघा, अष्टकोन तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा जिथे स्थानापन्न झाले तिथे एक अष्टकोन दिसेल. त्यानंतर आपण आता जिथे उभे आहोत तिथे सुद्धा एक अष्टकोन आहे आणि त्याच्यानंतर बाहेरील एक अष्टकोन आहे. बाहेरचा अष्टकोन हा प्रदक्षिणा मार्गाचा आहे. म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांची स्थापना ब्रह्मस्वरूपामध्ये आणि त्यांचं पूजन विष्णू स्वरूपामध्ये आणि त्यांची प्रदक्षिणा जी आहे ही शिवस्वरूपामध्ये होते. शिवस्वरूपामध्ये केलेली प्रदक्षिणा महाराजांना अतिप्रिय आहे, कारण स्वामी समर्थ महाराजांच्या मुखामध्ये शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे सतत नामघोष चालू असतं.
आजपर्यंत तुम्ही एक लक्षात घ्या की स्वामी महाराजांची जी स्तोत्र आहेत ही सगळी अष्टक आहेत. ही आठच का लिहिली याचा कोणीही विचार केलेला नाही. या 8 दिशा, अष्ट दिशा आणि आकाश आणि पाताळ या 10 दिशांचा विचार आम्ही या वास्तू निर्मितीमध्ये केलेला आहे, हा मठ निर्मितीमध्ये केलेला आहे. आणि त्याला जो ब्रह्मांड नायक स्थानापन्न झालेला आहे तर त्याचं स्वरूप हे वास्तूला देण्यात आलेलं आहे. आणि ही स्पंदनं जी आहेत आठही दिशाकडून येणारी, ही या मठामध्ये एकत्रित संकलन होतं. याला एक विज्ञानाचा बेस आहे. प्रत्येक जातक ज्या वेळेला येतो तेव्हा संमोहित होऊन जातो की हे त्यालाही प्रत्येक व्यक्ती ही आपल्या मुखातून सांगते की इथे वेगळी एक संकल्पना आहे, वेगळं काहीतरी जाणवतंय, आध्यात्मिक जाणवतंय किंवा काही दृष्टांत जाणवतात. पण मी म्हणतो की हे तसं नाहीये, हे एक विज्ञान आहे, या विज्ञानाची सांगड घातलेली आहे आणि त्याचं जे संक्रमण होतंय या संक्रमणाची ती एक प्रचिती आहे.
या मठात शेजारी गोशाला देखील आहे. येथील गायींना नद्यांची नावे देण्यात आली आहे. शिवाय मठाशेजारी औदुंबराचे झाड देखील आहे.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.
स्वामी भक्त दर्शक मायबाप, या मठाविषयी शास्त्रशुद्ध माहिती श्री साळकर गुरुजी यांच्याकडून घेतली. आपल्याला कुणकवळे येथील श्री स्वामी समर्थ मठाचा पहिला भाग कसा वाटला हे कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. कॉमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, आमच्या नंबर 1 निर्धार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हो, लवकरच कुणकवळे मठाचा दुसरा भाग नक्की पहा आमच्या नंबर 1 निर्धार न्यूजवर ब्रह्मांडनायक या विशेष मालिकेत. आणि या मठाविषयी उर्वरित माहिती जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ.
Shri swami samarth, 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 Shri swami samarth.